नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी आणि चविष्ट अशी गव्हाच्या पिठापासून अगदी माव्याच्या स्वादाची बर्फी बनवणार आहोत आपण. तर आधी आपण इथे कढई ठेवलेली आहे बघा, त्यामध्ये या वाटीने 2 वाट्या आपण दूध घालणार आहोत आणि साई सकट आपल्याला हे दूध घालायचं आहे. तर इथे बघा हे दूध घेतलेलं आहे मी 2 वाट्या आणि त्यातच साईसुद्धा घेतलेली आहे, कारण आता हे माझ्या घरामधलं वापरण्याचं दूध, आपलं जे तापवलेलं दूध आहे ते मी घेतलेलं आहे. मग ते साय घातलेली आहे मी त्यामध्ये. जर तुम्ही आणलं ताजं ताजं तर तुम्ही तसंच ते गॅसवर ठेवून आपल्याला जसं पाहिजे तसं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आणि आता हे दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे आटवून घ्यायचं आहे. आता हे 2 वाट्या आपण दूध घेतलेलं आहे, 1 वाटी होस्तोवर आपल्याला हे छान असं घट्ट करून घ्यायचं आहे. आता ही जी साय आहे हे गरम झाली म्हणजे पातळ होऊन जाईल. तर इथे दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. आता हे आटवून घेऊ आपण. तर हे बघा दूध छान असं उकळायला लागलं आहे आणि छान असं आटण्यास सुरुवात झालेली आहे. तर सारखं असं आपल्याला हलवतच राहायचं आहे, कारण ही जे साय येते साईडला ती व्यवस्थित यामध्ये मिक्स झाली पाहिजे. तर इथे आपलं दूध आटलेलं आहे. आता त्यामध्ये 1 वाटी म्हणजे पाऊण वाटी आपण साखर घेतलेली आहे ते घालू आणि अगदी मंद आचेवरती साखर आपण पातळ करून घेऊ. अगदी असं सारखं असं हलवत हलवत साखर पातळ करून घ्यायची आहे, मंद आचेवरती करून घ्यायची आहे. आणि आपल्याला कलर बघा कसा माव्यासारखा आलेला आहे, खवा जो असतो आपला त्याच्यासारखा कलर आलेला आहे आपल्या आटलेल्या दुधाला. तर इथे बघा साखर पूर्णपणे पातळ झालेली आहे. आता गॅस बंद करू आपण आणि ते आटवलेलं दूध पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण पीठ भाजून घेणार आहोत. तर आधी आपण हे काजू जे आहे त्याची पावडर बनवून घेणार आहोत. तर याची पावडर बनवून घेणार आहोत आपण. हे बघा अशा प्रकारे आपण हे छान पावडर बनवून घेतलेली आहे. तर इथे पॅन ठेवलेला आहे आपण तापण्यासाठी. इथे घालणार आहोत अर्धा वाटी तूप. इथे घेतलं आहे आपण 1 वाटी गव्हाचं पीठ, ते तुपामध्ये घालणार आहोत आपण आणि आता मिक्स करून घेऊ, व्यवस्थित असं भाजून घेऊ आपण छान आणि मस्त मंद आचेवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ आपलं.
तूप चांगलं सुटोस्तोवर व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, रंगही बदललेला आहे, छान भाजलं गेलेलं आहे आणि तूपही सुटलेलं आहे. पण थोडंसं अजून आपल्याला होऊ द्यावं लागेल तो पीठ आपलं. मी 1 चमचा पोहे खायचा परत तूप घातलेला आहे. आणि आता हे पीठ छान भाजलं गेलेलं आहे, त्यामध्ये हे काजूची पावडर घालू आपण आणि हे खोबऱ्याचा किस अर्धी वाटी आपण खोबरा किस घातलेला आहे. याने काय होतं, आपलं हे गव्हाचं पीठ जे असतं अगदी बारीक पावडरसारखं असतं आणि हे जे आपण घातलेलं आहे खोबरं आणि हे काजूची पावडर, याने अगदी असं छान रवाळ असं आपली बर्फी तयार होते, म्हणून आपण हे यामध्ये ॲड केलेलं आहे. अगदी थोडंसं परतून घेऊ, म्हणजे काजूची पावडरसुद्धा छान भाजली जाईल आणि आपलं जे खोबरं पावडर आहे किस तोसुद्धा छान यामध्ये भाजला जाईल. काजू नसले तरी काही हरकत नाही, पण आपल्याकडे खोबऱ्याचा किस जरी नसला तरी खोबरं हे प्रत्येकाच्या घरात असतं, तर त्याची तुम्ही काळी पाट काढून मिक्सरवरती ते तुकडे करून बारीक करून यामध्ये ॲड करू शकता. हे आटवलेलं दूध ते सुद्धा घालू आपण यामध्ये, मिक्स करू. आणि फक्त 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला हे गॅसवरती मंद आचेवरती ठेवायचं आहे आणि लगेच आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता मी तूप लावून ठेवलेलं आहे ताटाला आणि आता हे लगेच बघा झालेलं आहे. वेलची पावडर घालू आपण. मस्त सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आपण जे वेलची पावडर घातली ते. तर इथे आता आपण हे याला तूप लावून घेतलेलं आहे आपण. थोडंसं हे पसरून घेऊ आपण अशा प्रकारे. तर इथे वाटीलासुद्धा आपण तूप लावून घेतलेलं आहे. वाटीने थोडंसं असं दाबायचं अशा प्रकारे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण हे पसरून घेतलेलं आहे. आता आपल्याकडे जर काजू नाही, सॉरी, बदामाचे तुकडे करून लावू शकता किंवा पिस्त्याचे छोटे छोटे पीस करू म्हणजे काप करून तुम्ही लावू शकता. तर माझ्याकडे बदामसुद्धा नाही आहे आणि पिस्तासुद्धा नाही आहे, मी असं साधं प्लेनच ठेवलेलं आहे. तुमच्याकडे असलं तर तुम्ही नक्की लावा, म्हणजे दिसायला छान दिसतं. आता हे थोडं थंड होऊ देऊ आपण आणि मग नंतर त्याचे पीस करून घेणार आहोत. पूर्ण थंड झाल्यावर आपण वड्या काढणार आहोत.
मैत्रिणींनो, अशा प्रकारे बघा आपली जी बर्फी आहे ती सेट झालेली आहे छान गव्हाच्या पिठाची, अगदी मावाच्या टेस्टची. तर ती आता आपण काढून घेऊ. आणि आता आपण हे जर अशी ठेवलेली राहिली ना काय होईल, अजून कडक होईल थोडी ती. तर हे बघा अगदी मस्त अशी माव्यासारखी एकदम मऊ अशी छान झालेली आहे. तर आपण आता ही काढून घेऊ. थोडी गरम असतानाच असे वड्याचे काप करून घेतलेले होते. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपली 1 कप गव्हाचं पीठ आणि दुधापासून बनलेली मिठाई तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.